चला, प्रथमतः पालकांना नमस्कार. पहा, लक्षात घ्या, या अगोदर मुलींच्या वसतिगृहाबद्दल बोललो होतो आणि मानलं त्या मुलींना त्या वसतिगृहात आहेत, आपलं समजतात, स्वतः झाडूनही काढतात. तर मग पुन्हा माणसाला आमच्या पोरी तिथं काय झाडायला पाठवल्या का? तर त्याला कळलं पाहिजे, नोकरी लागल्यावर 9 महिने पोराला आणि पोरीला माहिती आहे भाऊ, हां खाकी पॅन्ट पांढरी बन्यान आहे ना, आणि पोरीला पांढरं टी शर्ट, हां गांजरे गवत का हाड, अख्खं ग्राउंड साफ करायला मोठं काम असते. तर पोराच्या डोक्यात ते ध्येय पहिले फिट करावं लागते की मी असं असं आहे, मी या चौकात नोकरी करणार आहे. <clears throat> ते काम मी मुद्दाम करत असतो. तर लक्षात घ्या, आपण जस्ट व्हायरल झालो होतो, आपल्याकडं काय होतं तर हॉल करायलाही पैसे नव्हते. 1000-1200 पोरं आले, त्याच्यात कित्येकाने फीस दिली, काही दिली बी नाही. पण लक्षात घ्या, वरचं जे एकदा देते त्याचा विचार तुम्ही करू शकत नाही. तर लिंबाखाली आपण बॅच घेतली होती, <clears throat> इथं फळा लावून बॅच घ्यावी लागली. पण आज दिवस बदलले, ज्या रोडनं आपण पैदल फिरत होतो तिथं आपलं ऑफिस आहे, तिथं आता क्लास आहे, उद्या तिथं बेंच आणलेत है ना. त्या युवकाचा कॅमेरा आणलाय, त्याच्यातून ऑनलाईन जी लाईव्ह बॅच काल परवा तुम्ही 100 रुपयाला घेतली आहे त्याचे सर्व लेक्चर लाईव्ह आलेत. शिक्षकांसोबत आज महत्त्वाची गोष्ट, बॉन्डवर करार देखील केला आहे, कोणाकडे कोणतं लेक्चर आहे सर्व ठरवलं आहे. TETची बॅच संध्याकाळी उद्यापासून चालू करायलोत, ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही पण. त्याच्यामध्ये 5 जण नवीन शिक्षक घेतलेत. मानसशास्त्र हा विषय पण त्याच्यामध्ये ॲड केला आहे, विज्ञान हा विषय पण ॲड केला आहे. आणि हे सर्व करत असताना एकटा माणूस कुठंच पुरू शकत नाही आहे. आणि म्हणून हे जे वसतिगृह मुलांचं आहे त्याच्या सर्व गोष्टी झाल्या. 3-4 टॉयलेट बाथरूम होते, पोरं जरासे नाराज व्हायचे, पण एकटा माणूस कुठं पुरू शकत नाही. फीसमध्ये मी तुला ॲडजस्ट केलेलं आहे, तर तो काम तुहा पण मला ॲडजस्ट करणं काळाची गरज आहे. पण आता ॲडजस्ट करायची गरज नाही. मला गरिबीची लय जाणीव आहे, पण तुमच्यामुळं मी गरीब होणार याची काळजी घ्या. तिकडं 7-8 पोरं अनाथ आहेत, ज्याचं सर्व काम आपल्याला करावं लागतं. इकडं मुली आहेत, त्यांचंही सर्वच काम आपल्याला करावं लागते. आणि मग याच्यातून आपण काय लगे असा गर्भजात श्रीमंत नाहीत की आपण लगेच चांदीचा चमचा सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही. आता आता कुठंतरी 1-2 वर्षात जराशे आपल्याकडे पैसे आलेत आणि त्याच्यात सर्वच मी भपका करायला गेलो, एखाद्या इथल्या नेत्यालाच वाटेल बाबा हे काही आगाव वेगळा कार्यक्रम करून हे इकडं घुसायले का, तर मला तिकडं घुसायची गरज नाही. तिकडं घुसल्यावर मग फळा क्लासमधला गायब व्हायचा. आपलं जे चांगलं चाललंय, गोरगरिबांच्या लेकराला रोजगार मिळाला आहे, गोरगरिबाचं लेकरू नोकरी लागायले, त्याच्या त्या स्वाभिमानानं उभं राहिले आणि घराचं चित्र बदलायले. काल परवा त्या पिंपळगावला गेलो मी, तर बायाने जेव्हा ओवाळणी करू लागले तेव्हा मला वाटलं की आपली जबाबदारी वाढलेली, आणखी मला काही नेकीनं काम करायचे आणि ती काम करण्याची ऊर्जा आहे. म्हणून पालकांना विनंती आहे, 3-4 टप्पे आपण ठेवलेले आहेत. दहावीला पोरगा असेल, त्याचं कुठं चांगल्या ठिकाणी ॲडमिशन टाकलं असेल, तो आर्टमध्ये असेल तर त्याला बिंदास तिकडं पाठवा. 2 वर्षामध्ये तो ट्रेन होईल, त्याच्या लागण्याची गॅरंटी नाही. इथं काही जादूची कांडी नाही, फिरवली लागली. हा आम्ही सर्वांना सारखं शिकवणार आहे, सर्वांना मी पाण्यात लोटून देणार आहे, जे हातपाय हलवील ते वाचणार आहे. ही गोष्ट आवर्जून पालकांनी लक्षात घ्यायची. आणि त्याच्या गरजा थोड्या काय करा, कमी करा. नाही तर इथं आलं की काय करायला, बरोबर क्लास चालू आहेत, 4-5 मास्तर लावलेत, ग्राउंड बरोबर आहे. आई शपथ सांगलो, पुन्हा मुलीची शपथ आहे की बाबा इथं कंटूलचा गहू नाही आहे ना, त्याच्यानंतर काय म्हणतात कंटूलचे तांदूळ नाहीत. ते तेवढे भिकारी विचारत नाहीत आपले किती, यातून 10, 5 हजार 2,000 उरावर आणि रपकन मी लगे ह्या मैदान 4 बंगले हो, काही ताण घेऊ नको, आपण म्हणजे समाधानी आहोत. काहीच खरं नसताना आपलं सर्व काही खरं झालं. सध्या महाराष्ट्रातल्या ज्या ज्या ठिकाणी गेलो, वडीलधारी लोक पायाला हात लावतात, कधी कधी आपल्याला आपला अपमान वाटतो, बाबा काय केलं आपण असं, आपण केलं तर काहीच नाही, सहज करता करता हे झालंय. मग त्याच्यातून महत्त्वाची गोष्ट आहे बाबा की आपल्याला काहीतरी आणखी द्यायचं आहे. आपल्या जबाबदाऱ्या वाढल्या. काल परवा गावातले लोक रडू लागले, ते पोरगं गळ्यात पडून रडले तेव्हा माझ्या डोळ्यात आसू आले की त्या घराचं चित्र बदललंय. आणि म्हणून हे करत असताना पुन्हाही महाराष्ट्रातले गोरगरिबांच्या लेकरांचं कल्याण व्हावं म्हणून आपण या हॉस्टेल क्षेत्रात उतरलो होतो. नाहीतर मग त्याच्या मनात आत्महत्याचा विचार तर तुझा भाऊ इथं खंबीर आहे, मग या भाषणान लोकांच्या डोक्यात प्रकाश पडत असेल, ते मरणे हा पर्याय नाही. त्याच्यातून मला 50,000 लोकांनी फोन केला असेल तर तू माया सान्निध्यात असल्यावर तुला मरायची काय गरज आहे? आणि तू मरणार काय आलं, काय कारण आहे तुला? हसी मजाकमध्ये क्लास आहे, डिजिटल बोर्ड आहे, बोर्ड झाला पिक्चर पाहायचा आहे, है ना, त्याच्यानंतर ग्राउंड करायचं आहे, त्याच्यानंतर 2 टाईम जेवायला आहे, 1 टाईम नाश्ता आहे, वेळप्रसंगी मी आलो, मी काहीतरी आगळं वेगळं घेऊन येत असतो, लोक आपल्याला दान देतात, ते तू ह्यापर्यंत येणार आहे. मग तुला मरण्याचाच विचार काय? पण तुझ्या मनात फक्त एकच भिकारचोट चाळी इथं आल्यावर बायल्यावानी बोलायचं नाही, सर मला करमना, तर मग तुझी फीस नाही, मग तुला मार आहे, फीस तर परत नाहीच, इथंच सांगालो, पण मार आहेच. आणि आता फीस भरली आणि उद्या चालला तरी तुझे 5,000 रुपये कमी करणार मी, तेवढा रिकामा नाही. तुला मी 1 तास बोलणार, तुझे नावं लिहून घेणार, ते तुझ्याबद्दल विचारणार, चौकशी करणार, तू एका तासान बापाला रडत फोन करणार, मला कर म्हणा, तर तुझे 5-1 हजार रुपये मुद्दाम गायब करणार, तुला अद्दल करू दे ना. आणि तुझ्या बापाचं काम आहे, बुटान हाणायला पाहिजे तुला. इथं तुला काय आहे, घरी नाश्ता करतो का तू? नाही, मग इथं नाश्ता आहे बढियापैकी 2 टाईम जेवायला, मग तुला अभ्यासच करायला काय झडपणी व्हायली? तर त्यासाठी आहे. मायबापाचं चित्र बदलायचं म्हणल्यावर घरातून थोडी नोकरी लागणार आहे, तुला बाहेर पडावं लागेल, है ना. ज्या गोष्टी तुला आवडतात त्या जराशा बाजूला साराव्या लागतील, तेव्हा तो निकाल येईल ना. तर ही पाच सुसज्ज इमारत आहे, लक्षात घ्या. म्हणजे पाहिलं आपण तर पोरं याच्यामध्ये 200 पोरं बसतात. पोरगं आलं त्या दिवशी त्याला नंबर दिला जातो, त्याची त्याला कॅबिन दिल्या जाते, त्याचं काम आहे जेव्हा क्लास नाही तो या कॅबिनमध्ये अभ्यास करणार आहे. अतिशय छान केलं आता. हा, जे पोरगं इथं येऊन कल्टी मारून बी गेला असेल तर त्या गध्यान बी एकदा वापस या. हा, ती पहिली फीस असेल तर काउंट केली जाईल, त्याचा ताण घेऊ नको. हा, मात्र तू माझेल असेल तर फीस बीस परत नाही. ही भव्य दिव्य वास्तू आहे, पहा लक्षात घ्या. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट, हा डिजिटल क्लासरूम आपला इथला, उद्या इथं बसायला बेंच आले, कळलं का? भव्य दिव्य केले. माझं जे स्वप्न होतं का शिकवण्याच्या स्टाईलचं, ते पूर्ण झालंय, पूर्ण म्हणायलो, विषयच नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तर हा क्लासरूम आहे. त्याच्यानंतर पहा, ही तुमची दिनचर्या आहे, या पद्धतीनं तुमचा अभ्यास होईल, कॉम्प्रोमाइज नसेल. ज्याला कोणाला मोबाईलशिवाय करमत नाही, ज्याला मायबापाच्या कष्टाशी घेणं देणं नाही, तर तू 2 टप्पूत तुला नीट करण्याची ताकद माहीत आहे. नाही पटलं फीस तर तुला सांगितलं, समजा तू 10 भरली म्हणला सर एका तासान म्हणला की सर मला राहायचं नाही, ते 5,000 कमी. कारण मी पाहिलं तू काय करायला, टाइमपास तुला आवडायला, तुला माहिती आहे सर कर्ज इमोशनल झालं, भावनिक केलं की सर पैसे वापस देतात, पण आता लाईव्ह माध्यमातून सांगितलं रुपया तुला वापस नाही.
तू खरंच आहे ना, तुला गरज आहे ना, मग तू अभ्यास करून दाखव मला. एक असंच यवतमाळचं आलं, नाही नाही सर मला जावंच लागते मला, कारण काय? नाही नाही म्हणला मला जायचंच म्हणला. हा जाऊ दिलंच नाही ते मला, माझ्याकडे एवढेच पैसे, एवढ्याच पैशात राह तू, पण तुला इथं शिकावंच लागेल. अरे झक मारून राहिलं, कशाचा नाद करताय ते माणसाला, पैशाचा नाही, पैशाचं नाटकच करू शकत नाही. पैशानं अडविलं का नीट होतात लोक. पण ते काय व्हायला, इकडं तिकडून बाहेर तुम्ही गेले, 1.5 लाख रुपये शिकवायची फीस, त्याच्यानंतर राहणं खाण्याचे 8,000 रुपये वेगळे देतात, तिथं जमायले, तिथं लगेच पोरगी रिसेप्शनला आणि तिचं बोलणं आणि बाप्पा, मग तुला बरं वाटायला. इथं तुला नाही, इथं तुला सरळ दिसायलेत. त्याच्यानंतर सरचा चेहरा स्माईलमध्ये राग आला की सर्वाला धुतेत सर, त्याचा तुला ताण यालाय, ते ताण नाही आहे. तर ह्या करिअरसाठी आहे, मायबापाचं स्वप्न बदलण्यासाठी आहे, घराचं चित्र बदलण्यासाठी आहे. आणि आजही शब्द द्यायलो, 9,000 पोलीस पदाची भरती आहे. महाराष्ट्रातले कोणाचे किती क्लास असतील त्यांनी चॅलेंज ॲक्सेप्ट करा. सर्वात जास्त रिझल्ट आपला नाही लागला तर आपलं दुकान बंद करेल हा शब्द आहे आपला. ही मी क्रायटेरिया सांगवलं. मग 20 शिक्षकांची स्टाफ बोलवला आहे, सध्या नादच करायचा नाही सरचा. कळलं का? आपलं भांडण धुऱ्यासाठी आहे, आपण आखी शेती विकू पण धुरा जागीच ठेवतो. त्या बाबतीत ॲटिट्यूड लय डेंजर आहे. मी आजपासून सांगायलो, मुद्दाम रेकॉर्ड करा सर्वांनी, निकाल मात्र टॉप आपणच देणार आहे. का? ज्या गलत्या झाल्या, ज्या चुका झाल्या त्याचा पूर्ण अभ्यास मी केला आहे आणि आता ते होऊ द्यायचं नाही. कारण ज्या गावात मी सत्काराला लेकरांच्या गेलो का, म्हणजे तो <clears throat> Prithviraj असेल, काल मुक्तेश्वर असेल, तर त्या गावातले लोक जेव्हा पाया पडू लागले, त्या बाया जे आहे ना माझा ऑप्शन करू लागले, ववाळू लागले का, ती साधी सुधी गोष्ट नाही. आणि मग ते जपायचं म्हणल्यावर नुसता डायलॉगबाजीवर जमणार नाही, खऱ्या खुऱ्या गोष्टी पण कराव्या लागतील. डायलॉगबाजीनं 4-5 महिने दुकान चालतंय, नंतर दुकान बंद होतंय. हा, हे लक्षात घ्या. खरी रियालिटी लागती, खरी मेहनत लागती, खरा अभ्यास लागतो, तेव्हा दुकान चिरकाल टिकतंय. लोकांचे हॉस्टेल झुपकून बंद पडतात. आपलं 9 भरारी घ्याले हे ना, झालेच काय, दुसरी बॅच आहे आपली, सध्या 80 पोरं आहेत. आणखी तर मी ॲड बी टाकलं नव्हतं पोलीस भरतीच्या पोरांची, तरी बी आर्मी, त्याच्यानंतर SSC GD, सरळ सेवा आणि MPSC combine. नाद करू नका, 1000 पोरगा आपल्या हॉस्टेलला निवासी बॅचला अनिवासी बॅचला असणार आहे. स्टाफ बीप सर्व आपला अभ्यास आगळं वेगळं करण्याचा प्रयत्न केला, फक्त साथ देण्याचं काम करा, नाही तर 10 भरून आगाव डायलॉग घालू नका. आणि 100 पैकी 10 जण भिकारचोट डायलॉग घालत असतात, त्यांना काही फरक पडत नसते. महाराष्ट्रातले लेकरं आहेत, पालक आहेत, ज्यांना विश्वास आहे तो विश्वास सार्थक ठेवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करेल. हा शब्द सांगावलो. माझ्या लेकराच्या भवितव्यात मला जे लेकराला बनवायचे का, ते वर्गात मी लेकरं समजून ते स्वतःचे समजूनच शिकवत असतो. ते लेकरं आणि मही पोरगी याच्यात दुजाभाव करणारे दलिंदर विचार आपले नाहीत. आणि म्हणून देवाने एकदाच एवढं आपल्याला दिले, त्याचा कोणी विचारही करू शकत नाही. सर्व दिवस आपले बदललेले आहेत, त्याचं कारण तुम्ही आहात. पालकांनी ठेवलेला विश्वास आहे, तोच विश्वास सार्थक ठेवायचा आहे. म्हणून हे शेड्यूल आहे, या शेड्यूलप्रमाणे अभ्यास होईल. ग्राउंड 400 मीटरचा ट्रॅक केला आहे, उद्या त्याच्यावर 10 लक्षात घ्या, बहुतेक लाल मातीचे ट्रक ट्रक टाकायलो जेणेकरून पुन्हा ते उंचवल्या जाईल. बाजूला झेंडे लावलेत आणि अतिशय छान पद्धतीनं काम चालू आहे. आता गेट पण झाले, त्याच्यानंतर कंपाऊंड वॉल करायलो जेणेकरून पोरगं त्याच्या बाहेर जाणार नाही. आणि मी आवर्जून पालकांना सांगलो, तुमच्या पोराच्या डोक्यात कधीच मारण्याचा विचार येणार नाही. तसं मी तिथे एक बॉन्डच टाकलाय, तुझ्या डोक्यात आमचा काही ताण तुला वाटला, आमचं काही प्रेशर वाटलं तर बिनधास्त मला येऊन भेट, बॅग गुंडाळ, ती बॅग घेऊन बढियापैकी घरी जाय. काय तुला सोयाबीन तोडायची, काय तुला तिकडे झक मारायची मार, पण तुझ्या डोक्यात तसा विचार आल्यावर थांबू नको, है ना. कारण मला आणखी लय गोरगरिबांसाठी आगळं वेगळं काम करायचं आहे. तू हा काही अनुचित प्रकार केला तर जे आहे ते बी बंद पडेल आणि मला ताण देशील, कळलं का? म्हणून पालकांना पण विनंती आहे, बळजबरी प्रेशर आणू नका. त्याच्यात क्वालिटी आहे, त्याच्यात करण्याची इच्छा आहे. तुम्हाला मी बाहेर जाऊन सरकट राहू शकतो, करू शकतो, त्याला बिंदास आणा. ज्या पद्धतीनं तुम्ही त्याला पोरगं समजता, मलाही तुमचं पोरगं समजा. मी ते संचालक आणि मास्तर ते लांब राहू द्या, है ना. आपण आजही त्या गरिबीच्या जाणीवेत आहेत. माझ्या गाडीमध्ये मी जर चालत असेल तर 5 पासून 10 नंबरचे बुटा असतात. माझ्या गाडीमध्ये पार्ले बिस्किट असतात. रस्त्यानं जरी कोणी दिसलं तर आम्ही त्याला 2-3 पुढे देत असतो. आणि एखादं लेकरू अनुवानी पळताना दिसलं तर त्याला बूट देत असतो. कारण नुसते गरिबीवर भाषणं ठोकत नसतो, तर ते करत पण असतो. काही लोक नुसते भाषणं ठोकतात ना, ते मलाही त्यांच्यापेक्षा चांगलं ठोकता येते. पण लक्षात घ्या, जाणीव ती आहे. 3000 रुपयामुळे मला क्लासमधून बाहेर काढलेलं आहे. आता कोणत्या बॅचला कोणतं पोरगं बसतंय, त्याचं आयडेंटिटी कार्ड आणि बिडेंटिटी कार्ड कोण किती फीस भरली मला काही धतुरा माहीत नाही. पण चालायला ना आपलं तुमच्या आशीर्वादानं, तर ते पुढं चिरकाल चालावं यासाठी मला आतापासून आगळं वेगळं काम करावं लागेल. आणि ते काम केलं तर मी हे आता बोल बच्चनवर 5-6 महिने क्लास चालतो आणि क्लास बंद पडत असतो. हां, तर बोल बच्चन नाही, कृती लागल, काम लागल, गोरगरिबांची जाणीव लागल आणि त्या जाणीवानंच आपले दिवस आणखी बदलणार आहेत. तर मायबापांना विनंती आहे, तुमचा विश्वास, तुमचं प्रेम असंच ठेवा. आपल्या पोरांबद्दल आगळी वेगळी मेहनत करण्याची जास्त बेजार होऊ नका. आपल्या लेकरांची इतरांशी तुलना करू नका. त्याची इच्छा आहे काहीतरी करायची, एकदा मला भेटायला या, पण 1.5 तास चर्चा करून महत्त्वाची गोष्ट, पोरांना ॲडमिशन केलं आणि पोरांना तुम्हाला डायलॉग लागला कर म्हणा आणि तुम्ही मला आले आणि म्हणले फीस परत द्या, तर ती फीस परत द्यायला मी रिकामा नाही. 1 तास बोलायचे जर मी भाषणाचे 50 घ्यायलो तर महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला 1 तास बोलल्यावर एका 1.5 तासानं त्याला कर म्हणून त्याची फीस तुम्ही मागत असाल तर मग कुठंतरी तुमचं चुकायले. त्या लेकरांचा लाड कमी करा, त्याला खाण्यापिण्यात लाड करा, पण अभ्यासात लाड कमी करा. कळलं का? खाण्यापिण्यात काय लाड करायचं करा, पण अभ्यासात नाही. आपल्या घराचं चित्र बदलायचं असेल, आपल्या घराची व्यवस्था बदलायची असेल तर सरकारी नोकरी किंवा उद्योग, पण उद्योग टाकायला आपल्याकडे भांडवल नाही, मग पर्याय आपल्याकडे नोकरीच आहे. ती लागण्यासाठी मी नाही, ज्या ठिकाणी तुम्हाला चांगलं वाटेल त्या ठिकाणी त्याला नेऊन घाला, त्याला अभ्यास करायला लावा आणि आपल्या घराचं चित्र बदला. अलीकडे 17,000 पदांमध्ये आपण टॉप निकाल दिला. महाराष्ट्रातले गोरगरीब लेकरांना लागले त्यांच्या घराचं चित्र बदलणार आहे. तसं आपल्या घराचं चित्र बदलायचं असेल तर थोड्या पोराला सध्या गाढवासारखी मेहनत करू द्या, येणाऱ्या काळात तो गावात सिंहासारखा येणार आहे. अख्खा गाव त्याचा सत्कार ठेवणार आहे. ज्या लोकांनी नावबोटं ठेवले तेच लोक त्याचं स्टेटस स्टेटसला ठेवणार आहे. म्हणून त्याचं स्टेटस निर्माण करण्यासाठी एकदा तुम्हाला मला भेटावं लागेल.
सर्व पालकांना विनंती, तर आपली बॅच चालू व्हायली 5 सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त. आतापर्यंत 20 तारखेला उद्या ऑफलाईन बॅच आहे. त्या ऑफलाईन बॅचचा सिलेबस ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पण सोबत चालणार आहे. सर्व लेकरांना तिथं जॉईन राहायचे. 10 वाजल्यापासून आपला क्लास लाईव्हमध्ये चालू होईल, तसंच ऑफलाईनमध्ये 8 वाजल्यापासून क्लास चालू होईल. सर्वांना विनंती आहे, बढियापैकी अभ्यास करा आणि महत्त्वाची गोष्ट, आपल्या मायबापाच्या कष्टाला जागा. सर्वांना शुभेच्छा भावनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू.